करत असताना तरुणांनी लक्षात ठेवा ते तुमची बेरोजगारी, महिलांनी लक्षात ठेवा ती तुमच्यावरती झालेले अत्याचार आणि वाढलेली महागाई, शेतकरी बांधवांनी लक्षात ठेवा 5 वर्ष तुमच्या मालाला भाव भेटलेला नाही हे लक्षात ठेवून मतदान करा, एवढीच विनंती करेल. आणि तुम्ही सुज्ञ आहात, तुम्ही अशा मतदान करत असताना सुज्ञतेने तुम्ही मतदान कराल, आम्हाला विश्वास आहे. परत एकदा 26 तारखेला अमरदादा काळे यांच्या तुतारी वाजवणाऱ्या ह्या चिन्हावरती आपण मतदान कराल हा विश्वास आणि आशा व्यक्त करते. धन्यवाद.
यानंतर माजी मंत्री अनिल देशमुख साहेब सभेला संबोधित करतील. अनिल देशमुख साहेब. रणजित कांबळे साहेब आमदार देवळी पुलगाव हे सभेला संबोधित करतील. माननीय अजितदादा.
मंचवर बसलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष पवार साहेब, सगळ्याला एक प्रश्न विचारू इच्छितो की मागचे 10 वर्षमध्ये रामदास तडसनी कोणतं एक असं काम केलं जे खासदार केलं पाहिजे? साठे साहेब होते, त्यांनी आपल्याकडे गावोगावी टेलिफोन आणलं, त्यांनी लॉईड स्टील सारखं मोठं उद्योग इकडे आलं. प्रभाताई होते, त्यांनी देवलीची MIDC आणली. Wardha जिल्ह्यामध्ये खासदार असताना जे आत्महत्याग्रस्त पॅकेज आहे ते माननीय प्रधानमंत्री, तेव्हाचे प्रधानमंत्री मनमोहन सिंगच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्राला आणून दिलं होतं. रामदास तडसनी असं कोणचं काम केलं तुम्ही विचार करा. 10 वर्ष खासदार होते, 12 वर्ष MLC होते स्थानिक स्वराज्य संस्थेचं, एक काम नाही केलं. आणि तुम्ही आम्हाला जास्ती विचार करण्याची गरज नाही आहे. त्यांचेच पक्षाचे माजी खासदार सुरेश वाघमारे साहेबनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं की यांच्यासारखा निष्क्रिय खासदार आम्ही आजपर्यंत पाहिलं नाही. आणि ज्या दिवशी फॉर्म भरासाठी गेले, सुरेश वाघमारे तिकडे उपस्थित होते. एक पत्रकारांनी विचारलं की बा तुमचं समाधान झालं का की आपण फॉर्म भरासाठी इकडे आले? त्यांनी सांगितलं नाही, मी ठाम आहो माझे मतवर. पण त्यांचे